भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्याची संधी का दवडली, पाकिस्तानवर वर्चस्व मिळवण्याची संधी का सोडली, याचा खुलासा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आरएसएसने करावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली. ते पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते.
आज पूर्णपणे इंटरनॅशनल मीडियाच्या मार्फत पंतप्रधान युद्धाच्या काळामध्ये आणि युद्धाच्या काळाच्या नंतर जनतेशी खोटं बोलले अशा आता बातम्या यायला लागलेल्या आहेत. आणि नुसत्या बातम्या नाही तर ते आता त्याच्या पाठीमागचं तथ्य आणि त्याच्या पाठीमागचं जे काही सिद्धांत आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, ते मांडतात आहेत. अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्याही युद्धामध्ये तुम्ही जिंकण्याच्या स्थितीमध्ये होतात अशी पण जेव्हा एअर डिफेन्स तुम्ही न्यूट्रलाइज केले पाकिस्तानचं, त्यावेळेस तुम्ही जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये होता. माझा दुसरा सवाल असा आहे की आर्मी जी आहे, एअरफोर्स वेगळं, एअरफोर्स वापरण्यात आलं, आर्मी ह्याला तुम्ही असताना हाय अलर्ट वरती फक्त ठेवलं होतं, पण आर्मी ही तुम्ही बॉर्डरवरती घेऊन गेला नाही. तेव्हा आता आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये हे विचारलं जातंय की भारताला गेल्या 20-25 वर्ष 90 सालापासून आपण म्हणा की टेररिझमचा जो त्रास होत होता आणि तो पाकिस्तानकडून होत होता, तो कायम मिटवण्याची संधी आल्यानंतर ही संधी भारताने का घालवली? फायर सुद्धा त्या ठिकाणी झालं. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे असणारे प्रेसिडेंट ह्याच्या मार्फत झालं, तेव्हा पुन्हा पाकिस्तान टेररिस्ट अटॅक भारतामध्ये करणार नाही हे डोनाल्ड ट्रम्पकडून तुम्ही बदलून का घेतलं नाही?
हे अशा तऱ्हेचे असणारे प्रश्न आता आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये आणि ज्या सगळ्या वॉर इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांच्यामध्ये सुरुवात झालेली आहे. माझं एकच फक्त या ठिकाणी म्हणणं आहे भारतीय जनतेला की त्यांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली. राजकीय पक्ष विचारतील किंवा न विचारतील, पण हा जो मिडल क्लास आहे, लोअर मिडल क्लास आहे, भारतीय जनता जी आहे त्यांनी बीजेपीला विचारायला सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती ती तुम्ही का गमावलीत, याचा असणारा खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू त्या युद्धामध्ये काय होती ती लोकसत्तेच्या आर्टिकलमध्ये मी असताना त्या ठिकाणी मांडली. मला बऱ्याच जणांचे असणारे त्या संदर्भातलं चौकशी झाली, विचारणा झाली, चर्चा झाली. मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षितता ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्यापुरती मर्यादित नाही, ती खऱ्या अर्थाने जनतेची असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा जनतेने याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं माझं स्वतःचं आव्हान आहे आणि जनता घेईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
सर, तुम्ही संसदेमध्ये काम केलेलं आहे. मी असं म्हणाल की आता जनतेनं प्रश्न विचारायची गरज आहे की मोदींनी संधी असताना सुद्धा ती संधी का घेतली नाही? तुमच्या अभ्यासानुसार याचा आकलन नक्की काय सांगताय? तुम्ही आतापर्यंत संसदेमध्ये काम केलेलं आहे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्की भारताची भूमिका कुठे कमी पडली?
माझं म्हणणं असं आहे की याच्यामधलं एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात, मी त्याला युद्ध म्हणत नाही, त्याला संघर्ष म्हणतोय मुद्दा म्हणूनच, त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशामध्ये गेले, पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही. याची माझ्या अंदाजानं कारणं जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने तिथल्या सरकारला एवढी मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे, उद्या ही बगावत करायला उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताचं आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणारं शांतता बाळगली आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्यामुळे मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे. मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या वाडवडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही, त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आलंय असा जो प्रचार केला जातोय तो फसवा आहे. खरं संकट जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असणारी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फार महत्त्वाची असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. ते माझ्या अंदाजानं जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती, पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मीमधले असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले याच्याबद्दल दुमत नाही, त्यांची नावं माझ्या अंदाजात बहुतेक आलेली आहेत. याच्यातला जो एक सिरियस प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे अग्निवीरांचा प्रश्न आहे, की ज्याची एक केस मुंबईमधले असणारे म्हणजे मुंबई कर्नाटकमधले पण मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहेत की ते 9 तारखेला शहीद झाले, अग्निवीर होते, त्यांना बॉर्डरवरती असताना पाठवण्यात आलं होतं, पण त्यांना शहीद हा दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना कुठल्याच बेनिफिट नाहीत अशी असणारी परिस्थिती होती. त्याच्यामुळे मी असताना मानतोय की जे काही अग्निवीर आता आहेत आणि ज्यांचे काही जणांशी माझा असणारा जो संबंध आहे त्याच्यामध्ये ही एक केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे.
त्यांचं मनोबल खच्ची होते असं त्या ठिकाणी आपण मानतो की आपल्यानंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही, पण आर्मीमधला एखादा सोल्जर गेला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे. तेव्हा हा जो इश्यू आहे तो इश्यू आम्ही त्याच्यामधला असणारा पक्षाचा प्रयत्न राहील ॲड्रेस करायला. कुठल्या मार्गाने ॲड्रेस करायचा तो मी असं या आठवड्यामध्ये ठरवतो आणि तो इश्यू आम्ही उभं करू. ते की रशियन डिफेन्स इन्स्ट्रुमेंट्स जे आहेत ते आपल्याकडे आहेत त्या ह्याच्यामध्ये, पण हा संघर्ष संपल्या संपल्या आपण असताना पाहिला असेल की रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. त्याच्यामुळे ओपनली रशिया जसं 71 साली आपल्या बाजूने उभं राहिलं तसं या ह्याच्यामध्ये 71 सालसारखं रशिया आपल्याबरोबर उभं राहिलं नाही. किंवा ज्या फ्रान्सकडून आपण असताना राफेलसारखी विमानं उभी केली तो फ्रान्सही आपल्याबरोबर उभा राहिला नाही, अशी परिस्थिती आहे.
तुम्ही असं म्हणताय की युद्धात जिंकलं पण भाजपनं राज्य
मग हे जे भाजप जे जल्लोष साजरा करते इकडे
मी
देशप्रधान
कुठल्या रॅली बिली काढते, याच्यावर काय करायचं?
एवढंच म्हणेन ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये की पूर्णपणे जिंकलेली बाजू आपण हारलो. त्याका संधी होती. त्याका माझ्याच मी असं याच्यामध्ये म्हटलं होतं की ॲम्युनेशनची परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तानकडे 10 दिवसाचंच फक्त ॲम्युनेशन होतं आणि ते ॲम्युनेशन संपलं असतं तर तुम्हाला पाहिजे त्या कंडिशन्स इम्पोज करता आल्या असत्या. आणि म्हणून जिंकलेली लढाई आपण हारलो असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून आम्ही असताना RSS यांना असताना विचारतोय की बाबा प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का? पाकिस्तानबरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का याचा खुलासा करा.
ट्रम्पचा काय दबाव होता का
पंतप्रधानावरती
आणि ट्रम्प
शस्त्र?
दबाव होता का काय? पंतप्रधानावरती दबाव.
शेवटी माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ह्या देशाचे पंतप्रधान आहात, या देशाच्या जनतेचा दबाव काय होता? Once and for all हा इश्यू संपून टाका.
धडा शिकव.
तो दबाव महत्वाचा आहे की बुश की ट्रम्पचा दबाव महत्वाचा आहे?
मुद्दा तोच आहे बाळासाहेब. ट्रम्प जगाला सांगतो की हे संपलं, मग युद्ध शस्त्र म्हणजे बाकी ते जाहीर करतात.
आम्ही मिटवलं.
म्हणजे याचा अर्थ मी असं करतो की ट्रम्पने असं म्हटलं की कॅनडा आमचा असणारा 51 स्टेट होईल.
याचा अर्थ काय घ्यायचा?
ट्रम्प कॅनडाला 51 स्टेट काही करू शकलं नाही, पण त्यांनी इनडायरेक्टली भारताला 51 स्टेट करून टाकलं एवढं नक्की आहे.
म्हणजे जगाला ट्रम्पकडनं कळतं या दोघांमधलं युद्ध संपलंय.
हो, ट्रम्पकडून कळतंय, पंतप्रधानांनी अजून कुठेच सांगितलेलं नाही की संपलेलं नाही.
हे काय हो ना पाकिस्तानने सांगितलं ना भारताने सांगितलं,
माझं म्हणणं असं आहे की आपण मी असं म्हणेन की एक दोन पाकिस्तानने डिक्लेअर केलं की आमच्याकडून सीज फायर.
पण ते ट्रम्पने केल्यानंतर झालं ना.
नाही नाही, त्यांनी स्वतःहून का त्यांची जी वीकनेस होती सगळी, आणि आपण ज्याला असं म्हणतो की तुम्ही जर स्वामीला ऐकलं असेल, सुब्रमण्यम स्वामीचं आत्ता जी नवीन आलेली यूट्यूब जर ऐकली असेल तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक संधी होती की 1971 रिपीट करण्याची संधी होती त्या ह्याच्यामध्ये, ती संधी तुम्ही घालवली. त्याच्यामुळे त्यांचा विजय झाला आणि तुमचं नुकसान झालं.
मात्र ट्रम्प केली.
नेतृत्व हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. गल्लीतल्या दादागिरी, गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं जर पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जिंकतो आणि जो एग्रेसिव्ह राहत नाही त्याला आपण काय म्हणतो, तू काय गांडूगिरी करतोयस, तू गांडूगिरी केलीस म्हणून तू हारलास. ही जी गल्लीतल्या लढाईची जी आहे व्यथा आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती आहे. तुम्ही माघार का घेतली? तुम्ही जिंकत असताना तुम्ही माघार का घेतली? याचा खुलासा पहिल्यांदा झाला पाहिजे. आणि तुम्ही माघार घेतली म्हणजे तुम्ही गांडूगिरी केली.
मोदींना भेटणार का तुम्ही?
कशासाठी? त्यांनी गांडूगिरी केली म्हणून भेटायचं काय त्याला?